नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव सुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावरती येतो. आजचा विषय महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जरांगे पाटील असावेत का, हा थेट सवाल मी विचारलेला आहे. मी सुरुवातीला काही गोष्टी क्लिअर करू इच्छितो की हे असं म्हणणं किंवा असा अशा पद्धतीचा प्रश्न विचारणं हे फार धाडसाचं होऊ शकतं याची मला पूर्णपणे खात्री आहे, कल्पना आहे. मी माझा प्रश्न परत एकदा रिपीट करत आहे की महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा माननीय मनोज जरांगे पाटील असावेत का, अशा पद्धतीचा प्रश्न मी थंबनेलच्या माध्यमातून किंवा टायटलच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवलेला आहे. आणि व्हिडिओच्या अगदी सुरुवातीला मी हे क्लिअर करत आहे की हा प्रश्न किंवा हा मुद्दा चर्चेला घेणं किंवा अशा पद्धतीनं घेऊन समोर येणं हे फार धाडसाचं आहे, याची मला पूर्णपणे जाणीव आहे, कल्पना आहे. आणि हा विषय अगदी पोरखेळ नाही किंवा अगदी सहजपणे काहीतरी मुद्दा घ्यायचा आणि तुमच्यासमोर यायचं इतका सहज सोपा हा विषय नाही, याची मला शंभर टक्के खात्री आहे, कल्पना आहे, जाणीव आहे. तेव्हा मी हा जो मुद्दा मांडत आहे तो फार धाडसाने मांडत आहे याचीही मला कल्पना आहे. फार विचाराअंती मी हा विषय निवडलेला आहे. गेल्या सात आठ दिवसापासून हा विषय घ्यावा की घेऊ नये या विचारामध्ये मी होतो. मात्र काही विषय असे असतात की ते जोपर्यंत आपण कुठेतरी व्यक्त होत नाही तोपर्यंत ते विषय आपल्याला चैन पडू देत नाहीत किंवा कुठेतरी अस्वस्थ करतात. अशा पद्धतीचा विषय गेल्या आठ नऊ दिवसांपासून माझ्या मनामध्ये होता. तेव्हा अगदी सहजपणे काहीतरी विषय म्हटला मांडला किंवा काहीतरी विषय घेतला आणि आपण कुठेतरी एखाद्या समाज माध्यमामध्ये व्यक्त होऊ अशा इतक्या सहजपणे मी हा विषय घेऊन आलेलो नाही. माझ्याकडे या विषयाचे बरेचसे मुद्दे आहेत आणि एक काहीतरी निश्चित एक विश्वासार्ह विश्लेषण असल्याशिवाय मी हा विषय घेऊन तुमच्यासमोर आलेलो नाही. हे मी व्हिडिओच्या सुरुवातीला शंभर टक्के क्लिअर करत आहे, क्लिअर करू इच्छित आहे. माझ्याकडे काहीतरी मुद्दे आहेत, अनेक मुद्दे आहेत, ते सगळेच मी मांडणार नाही, मात्र त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे जे तुम्हालाही पटतील आणि त्याच्यामध्ये काही ना काहीतरी तथ्य असल्याशिवाय मी हा विषय आपल्यासमोर घेऊन आलेलो नाही. तेव्हा मी माझा विषय परत एकदा रिपीट करत आहे. माझा विषय आजचा आहे की महाविकास आघाडीकडून मनोज जरांगे पाटील हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असावेत का, हा बेसिक प्रश्न घेऊन आलेलो आहे. आणि हे फार गांभीर्याने मी घेऊन आलेलो आहे, फार विचारपूर्वक हा विषय मी घेऊन आलेलो आहे. तेव्हा अगदी सहजपणे किंवा पोरखेळ म्हणून मी हा विषय अजिबात मांडणार नाही. याची हा विषय फार गंभीर आहे किंवा सिरियस आहे याची मला पूर्णपणे जाणीव आहे. जाणीव असल्यामुळेच मी हा विषय फार क्लिअर पद्धतीने आपल्यासमोर मांडणार आहे. याला जोडून माझा बरोबर उलटा प्रश्न असा आहे की मुख्यमंत्रीपदी मनोज जरांगे पाटील यांचा चेहरा का असू नये अशा पद्धतीचा विचार प्रश्न जरी विचारला तरी तो सुद्धा चुकीचा होणार नाही याचीही मला जाणीव आहे, याची मला खात्री आहे. आणि हा मुद्दा का स्वीकारला जावा किंवा अशा पद्धतीने मुख्यमंत्रीपदाचा चेहरा महाविकास आघाडीकडून का असावा आणि का असू नये या दोनही बाजूंनी मी विश्लेषण करणार आहे. माझा थेट सवाल आपल्या सगळ्यांसाठी आहे की अगदी काही महिन्यांपूर्वी किंवा एक दीड वर्षापूर्वी अजितदादा पवार आणि भाजप यांचं नेमकं काय नातं होतं? होय, मी परत रिपीट करतोय, अजितदादा आणि भाजप आज जे सोबत आहेत गेल्या अनेक वर्षापासून किंवा जेव्हा अजितदादा राजकारणात आले तेव्हापासून ते आत्तापर्यंत भाजप आणि अजितदादा यांचा काय संबंध होता? म्हणजे याचा अर्थ असाही नव्हे की अजितदादा कुणासोबतही जर जात असतील तर त्याच पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनाही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करावा अशा पद्धतीचं विश्लेषण मी अजिबात करणार नाही. मात्र राजकारणामध्ये कुठल्याही गोष्टी <clears throat> ज्या कधी घडतील असं कधीही वाटलेलं नव्हतं त्यासुद्धा घडताना आपण बघितलेल्या आहेत. ज्या पद्धतीने अजितदादा पवार आणि भाजपाचा कसलाही संबंध नव्हता, मात्र अजितदादा भाजपासोबत गेलेलेही आहेत, सत्तेमध्येही आहेत आणि आत्ता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या पदावरतीही आहेत. त्यांचे काही लोक मंत्रीही आहेत, ते सत्तेचा काही वाटा उचलतही आहेत, त्यांचे अनेक लोक मंत्रिमंडळामध्ये आहेत. अशा पद्धतीचं विश्लेषण केलं तर ते चूक होणार नाही, ते आपल्या समोर आहे. दुसरं असं की शरद पवार आणि शिवसेना यांचा नेमका काय संबंध होता? दोन हजार एकोणीसच्या पूर्वी शरद पवार आणि शिवसेना हे संपूर्ण एकमेकांची आयुष्य गेलेली होती एकमेकांवरती आरोप करण्यामध्ये. जेव्हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना प्रमुख होते आणि शरद पवार हे राष्ट्रवादीचे प्रमुख होते तेव्हा हे एकमेकांचे विरोधक होते. त्यांचं संपूर्ण आयुष्य हे एकमेकांवरती विरोध करण्यामध्ये किंवा एकमेकांना पाण्यात बघण्यामध्ये त्यांचं संपूर्ण आयुष्य गेलेलं होतं. मात्र दोन हजार एकोणीसच्या नंतर जेव्हा शिवसेना आणि राष्ट्रवादीचे शरद पवार हे जेव्हा एकत्र आले तेव्हा आपल्या सगळ्यांच्या भुवया सुद्धा उंचावलेल्या होत्या आणि डोळे विस्फारलेले होते की हे नेमकं कसं घडलेलं आहे. जर शरद पवार आणि शिवसेना जर एकत्र येऊ शकते तर मनोज जरांगे पाटील यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट का केलं जाऊ नये हा सवाल मी विचारला तर तो सुद्धा चुकीचा होणार नाही. मी परत एकदा क्लिअर करतो की शरद पवार आणि शिवसेना एकत्र येऊ शकते किंवा राजकारणासाठी हे लोक कुठल्याही नीच पातळीवरती जाऊ शकतात, त्याच पद्धतीने मनोज जरांगे पाटील जातील असं अजिबात विश्लेषण मी करत नाही किंवा तशा पद्धतीचा मुद्दा मी मांडत नाही. मात्र राजकारणामध्ये कुठल्याही शक्यता किंवा अशक्यता नाकारता येत नाहीत या पद्धतीचं विश्लेषण मी करणं करू शकतो, करणार आहे. दुसरं असं की काँग्रेस आणि शिवसेना हे कधी एकत्र येतील असं जर म्हटलं तर लोकांनी त्याला वेड्यामध्ये काढलं असतं. मात्र दोन हजार एकोणीसच्या नंतर खऱ्या अर्थाने काँग्रेस आणि शिवसेना सुद्धा एकत्र आलेले आपण बघितलेले होते. आता अशा पद्धतीचं विश्लेषण झाल्याच्या नंतर मग मनोज जरांगे पाटील, आपला जो मूळ मुद्दा आहे, मनोज जरांगे पाटील हे महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा असावेत का, हा खरा मुद्दा आहे आणि त्या मुद्द्यावरती मी आता थेट येत आहे.
माझा मुद्दा असा होता की लोकसभेला जेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी पाडापाडीचं मुद्दा स्वीकारला आणि जी लोकं आरक्षणाच्या विरोधात आहेत त्या लोकांना पाडा अशा पद्धतीचं विश्लेषण मनोज जरांगे पाटील यांनी केलं. त्यानंतर अशा पद्धतीची सगळ्यात जास्त लोकं कुठल्या कुणीकडे होती तर ती होती महायुतीमध्ये. मग मराठा समाजाचे मतदान हे महायुतीच्या विरोधात गेलं. महायुतीच्या विरोधात गेल्याच्या नंतर त्यांचे अनेक खासदार पडले आणि महायुतीला फार मोठा फटका पडला, फटका बसला आणि त्याचा सरळ सरळ फायदा जर कोणाला झाला तर तो महाविकास आघाडीला झालेला होता. अगदी त्याच पद्धतीने जर आत्ता पाडापाडी जर करायची ठरली विधानसभेमध्ये तर परत एकदा त्याच पद्धतीनं चित्र येणार आहे. महाविक युतीचे अनेक आमदार पडणार आहेत आणि फायदा कोणाला होणार आहे तर तो थेट फायदा हा महाविकास आघाडीला होणार आहे. हे आपण सगळेजण जाणता. ही गोष्ट आता स पूर्णपणे क्लिअर झालेली आहे, आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे, आपल्याला माहीत आहे. मग फक्त पाडापाडी करून महाविकास आघाडीला फायदा करून द्यायचा का, हा प्रश्न खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या समोर आहे. मनोज जरांगे पाटील हे निर्णय घेणार आहेत, ते कशा पद्धतीने निर्णय घेणार आहेत या यावरती तर संपूर्ण महाराष्ट्राचं, संपूर्ण देशाचं आता लक्ष लागलेलं आहे. मग फक्त पाडापाडी करायची आणि पाडापाडी जर केली तर मग महाविकास आघाडीला फायदा होईल आणि महाविकास आघाडी जेव्हा सत्तेमध्ये येईल तेव्हा आम्ही आमच्या कर्तृत्वावरती आलेलो आहोत, यामध्ये मनोज जरांगे पाटलांचा कसलाही संबंध नाही, हे अगदी सहजपणे शरद पवार बोलू शकतात, अगदी सहजपणे उद्धव ठाकरेही बोलू शकतात आणि काँग्रेसची लोकं तर सुरुवातीपासून अशाच पद्धतीनं बोलत आहेत की आम्ही सत्तेमध्ये येऊ शकतो, आमचं कर्तृत्व आहे किंवा नरेंद्र मोदी यांच्या विरोधात लाट असल्यामुळेच आम्ही सत्तेमध्ये येऊ शकतो, अशा पद्धतीनं काँग्रेस सुरुवातीपासून बोलत आहे. मग जर पाडापाडी फक्त जर केली तर त्याचा फायदा मनोज जरांगे पाटील यांना नेमका काय होईल, तर त्याचा जास्त काही फायदा होईल असं अजिबात म्हणवत नाही किंवा म्हणावंसं वाटत नाही. मग दुसरा पर्याय आहे की उमेदवार देणं. जर उमेदवार जर दिले आणि मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा पुन्हा मीडियासमोर येऊन असं जाहीर केलेलं आहे की आम्ही उमेदवार देणार आहोत. किती उमेदवार देणार आहोत तर आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देणार आहोत. आणि जर अशा पद्धतीने त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार जर दिले तर त्याचा सरळ सरळ एकतर महाविकास आघाडीला तोटा होईल, त्यांचं मतदान मनोज जरांगे पाटील यांच्याकडे येईल आणि फायदा कोणाचा होईल तर मग तो फायदा उलट दिशेने म्हणजे महायुतीचा फायदा होईल. आणि महाविकास हे सॉरी महायुतीमधील नेत्यांची म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर काही नेते मंडळी आहेत त्यांची तर इच्छा आहे की मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार द्यावे. त्यांनी जर उमेदवार जर दिले तर महायुतीचा सरळ सरळ फायदा होताना दिसत आहे. मग जर महायुतीचा फायदा झाला, महायुती परत एकदा जर सत्तेत आली, म्हणजे जर उमेदवार जर दिले, मराठा समाजाचं जे मत आहे ते विभागलं गेलं, महाविकास आघाडीकडे काही आणि काही मतदान मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जर आलं तर महाविकास आघाडी सत्तेमध्ये येऊ शकत नाही, हे सुद्धा सगळ्यांना माहीत आहे, याची सुद्धा जाणीव सगळ्यांना आहे. मग सत्तेत कोण येईल तर सत्तेत परत एकदा महायुती येईल आणि महायुती ज्या गेल्या एक वर्षापासून घुलवत ठेवत आहे आणि आरक्षणाचा प्रश्न त्यांनी कसल्याही पद्धतीने सोडवलेला नाही.
अशाच पद्धतीचं वातावरण मग पुढील पाच वर्षही राहू शकतं जर महायुती सत्तेमध्ये आली तर. मग मनोज जरांगे पाटील यांनी नेमकं काय केलं पाहिजे किंवा महाविकास आघाडीने नेमकं काय केलं पाहिजे? मला असं वाटतं की मराठा समाजाचं मतदान जे महाविकास आघाडीला मिळालेलं होतं लोकसभेमध्ये ते तसंच ठेवायचं जर असेल आणि अशा पद्धतीने मतांची विभागणी जर करू द्यायची नसेल तर मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करणं हे अतिशय आवश्यक आहे महाविकास आघाडीसाठी. आणि महाविकास आघाडीने अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून जाहीर करावं का, हाच खरा सवाल आहे. आणि माझं थेट विश्लेषण असं आहे की होय, महाविकास आघाडीने मनोज जरांगे पाटील यांचा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी जाहीर करायला हवा. जर अशा पद्धतीनं जर जाहीर केला तर त्याचा फार मोठा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो आणि अशा पद्धतीने चेहरा जाहीर करून त्यांना एकतर फायदाही होऊ शकतो आणि दुसरं असं की ते सत्तेमध्ये सुद्धा फार सहजपणे येऊ शकतात. आता ते जाहीर करतील का याचंही विश्लेषण आपण अगदी थोडक्यात करणार आहोत. पहिला <clears throat> जो पक्ष आहे तो राष्ट्रवादी पक्ष, शरदचंद्र पवार. शरद पवार हे स्वतः अनेक वेळा मुख्यमंत्री पदावरती राहिलेले आहेत, केंद्रीय मंत्रिमंडळात सुद्धा ते राहिलेले आहेत, वेगवेगळी पदं त्यांनी भोगलेली आहेत आणि गेल्या जवळपास दहा वर्षापासून त्या अशा पद्धतीने कुठल्याही पदावरती नाहीत. तेव्हा आपण असं म्हणू शकतो की त्यांना आता कुठल्याही पदाची लालसा राहिलेली नाही. तेव्हा शरद पवार यांच्या दृष्टीने अशा पद्धतीचा जर काही मुद्दा समोर आला की मुख्यमंत्री पदावरती मनोज जरांगे पाटील यांचं नाव जाहीर करायला, तर शरद पवार यांचा कुठल्याही पद्धतीने विरोध होईल असं मला वाटत नाही आणि ते सहजपणाने अशा पद्धतीचं नाव जाहीर करू शकतात. त्यांच्या पक्षामधील दुसऱ्या <clears throat> पदावरती व्यक्ती जर कुठली आहे तर मग त्या सुप्रिया सुळे आहेत. सुप्रिया सुळे यांना सुद्धा अशा पद्धतीने कुठल्या पदाची लालसा आहे असं अजिबात आपण म्हणू शकत नाही. गेल्या अनेक वर्षापासून त्या लोकसभेमध्ये आहेत आणि लोकसभेमध्ये त्या फक्त खासदार आहेत, कुठल्याही पदावरती किंवा कुठल्याही मंत्रिपदावरती ते असण्याचं कारण नाही, कारण आता जी सत्ता आहे ती विरोधकांची आहे. त्या फक्त एक खासदार म्हणून, एक प्रतिनिधी म्हणून लोकसभेमध्ये जात आहेत आणि लोकसभेमध्ये वेगवेगळे मुद्दे, वेगवेगळे प्रश्न मांडताना आपण सुप्रिया सुळे यांना बघितलेलं आहे. मग ते महिलांचे प्रश्न असतील किंवा महिलांवरती अत्याचार होतो त्या संदर्भाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महाराष्ट्राचे प्रश्न असतील, असे प्रश्न मांडताना सुप्रिया सुळे यांना आपण बघितलेलं आहे. मात्र काहीतरी कुठल्या तरी पदावरती जायचंय अशी लालसा त्यांना आपण त्यांच्याकडे कधीही बघितलेली नाही. तसं असतं तर ते आत्तापर्यंत कधीच विधानसभेवरती गेल्या असत्या, विधानसभेवरती जाऊन कुठल्या तरी एखाद्या पदावरती किंवा मंत्रिमंडळामध्ये समावेश व्हावा म्हणून त्यांनी प्रयत्न केला असता. मात्र असा प्रयत्न करताना आपण सुप्रिया सुळे यांना कधीही बघितलेलं नाही. तेव्हा मनोज जरांगे पाटील यांचं जर नाव पुढे आलं तर सुप्रिया सुळे विरोध करतील असं अजिबात वाटत नाही. तेव्हा राष्ट्रवादी पक्षातील जी प्रमुख नेते मंडळी आहे त्यांनी जर सपोर्ट केला तर सहजपणे हे नाव पुढे येऊ शकतं आणि मुख्यमंत्री पदासाठी जाहीर होऊ शकतं असं विश्लेषण जर केलं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही. त्यानंतर दुसरा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना. एक सांगायचं राहून गेलं की राष्ट्रवादीमधील शरदचंद्र पवार आणि सुप्रिया सुळे या लोकांनी जर खऱ्या अर्थाने मनोज जरांगे पाटील यांचं नाव जर प्रोजेक्ट जर केलं तर राष्ट्रवादीमधील अशी कुठलीही लोकं नाहीत की ती मनोज जरांगे पाटील यांना विरोध करतील अशा पद्धतीने अजून असं कोणी नाही. जयंतराव पाटील आहेत, जयंतराव पाटीलही अशा पद्धतीने मला मुख्यमंत्री व्हायचं आहे किंवा मला असे काहीतरी महत्त्वाकांक्षा आहे अशा पद्धतीने बोलताना आपण बघितलेलं नाही. हे खरं आहे की जनतेची किंवा काही मतदारांची अपेक्षा अशी आहे की जयंतराव पाटील हे मुख्यमंत्री व्हावेत, मात्र स्वतः जयंतराव पाटील अशा पद्धतीने काहीतरी मुद्दा घेऊन पुढे आलेले आपण कधीही बघितलेले नाही, हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. दुसरं असं की दुसरा पक्ष आहे महाविकास आघाडीमधला, तो आहे शिवसेना. शिवसेनेमधले स्वतः स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं मत असं होतं की ते स्वतः पक्षप्रमुख होते, मात्र अशा राजकीय किंवा लाभाच्या कुठल्या तरी पदावरती ते कधीही विराजमान झालेले नव्हते. अनेक वेळा संधी चालून आलेली असतानाही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री पदावर त्यांनी कधीही दावा केलेला नव्हता किंवा ते कधीही असं बोललेले नव्हते की मला अशा पद्धतीने मुख्यमंत्री व्हायचं आहे. ते स्वतः कधीही मुख्यमंत्री नव्हते, कधीही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात नव्हते, त्याचबरोबर केंद्रीय मंत्रिमंडळात सुद्धा ते कधीही गेलेले नव्हते किंवा तशा पद्धतीने आपल्याला काहीतरी एखाद्या पदावरती जायचंय असं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असं कधीही बोललेले नव्हते. ठाकरे कुटुंबातली लोकं ही शक्यतो फक्त पक्षाचं काम करताना आपण बघितलेली होती. एक अपवाद असा आहे की दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा संपूर्ण चित्र हे थोडंसं क वेगळं निर्माण झालं आणि विरोधात जाऊन <clears throat> Rashtrawadi, Shiv Sena आणि काँग्रेस या तीन पक्षाला जेव्हा सरकार स्थापन करायचं होतं आणि याला सपोर्ट कुठल्या मुद्द्यावर मिळू शकतो तर तो उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जर प्रमुख असतील तरच सपोर्ट मिळेल अशा पद्धतीचं चित्र दिसत होतं आणि त्यामुळे कदाचित उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद हे स्वीकारलेलं होतं. याचं विश्लेषण अनेक वेगवेगळ्या अनेक वेळा वेगवेगळ्या लोकांनी सुद्धा केलेलं आहे. स्वतः शरद पवार यांनीही अशा पद्धतीची भूमिका मांडलेली आहे, सांगितलेली आहे की शिवसेनेतले किंवा काँग्रेसमधले किंवा राष्ट्रवादीमधले अनेक लोक तेव्हाच एकत्र येत होते जेव्हा पक्षप्रमुख म्हणून किंवा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जेव्हा उद्धव ठाकरे यांना जाहीर झाला तेव्हा सगळ्यांनी सपोर्ट केला, त्यामुळे कदाचित उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झालेले होते. मला असं वाटतं की आत्ता उद्धव ठाकरेंना सुद्धा मुख्यमंत्री व्हायचंच आहे अशा पद्धतीने सुद्धा ते बोलताना दिसत नाही. हा, संजय राऊत त्या पद्धतीने बोलत आहेत, मात्र उद्धव ठाकरे अशा पद्धतीने काहीतरी लालसा घेऊन काम करत आहेत असं अजिबात वाटत नाही. तेव्हा जर मनोज जरांगे पाटील हे जर विरोधात गेले, त्यांनी उमेदवार जर उभे केले आणि जर महाविकास आघाडी जर पडणार असेल, त्यांचे उमेदवार जर पडणार असतील आणि ही पडझड जर टाळायची असेल तर कदाचित उद्धव ठाकरे सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना सपोर्ट करू शकतात, त्यांच्या नावाला सपोर्ट करू शकतात आणि हा चेहरा मुख्यमंत्री पदाचा म्हणून असू शकतो, यासाठी उद्धव ठाकरे सुद्धा <clears throat> support करू शकतात. आता संजय राऊत कुठली भूमिका घेतील हे आत्ताच निश्चितपणे सांगता येणार नाही. संजय राऊत कदाचित या मुद्द्याला विरोध करू शकतात, हेही आपल्याला समजून घ्यावं लागेल. आदित्य ठाकरे अजूनही नवीन आहेत, ते इथपर्यंतही जाऊ शकणार नाहीत. ते कदाचित एखाद्या मंत्रिपदापर्यंत त्यांची झेप असू शकते, परंतु अगदीच मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यापर्यंत त्यांची झेप मुळीच नाही. त्यांचं कर्तृत्व अजूनही तितक्या मोठ्या प्रमाणात नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे आणि शेवटचा पक्ष आहे तो आहे काँग्रेस. <clears throat> काँग्रेसमधील लोक कदाचित या मुद्द्याला विरोध करतील की मनोज जरांगे पाटील हे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असू शकत नाही. मात्र काँग्रेसमध्ये एवढीही क्षमता नाही की काँग्रेस थेट मुख्यमंत्री पदावरती दावा करतील, कारण काँग्रेसचा जनाधार इतकाही मोठ्या प्रमाणात नाही किंवा काँग्रेसच्या जागा इतक्याही मोठ्या प्रमाणात येऊ शकत नाहीत की मुख्यमंत्रीपदाच्या पदावरती ते दावा करतील, इतक्या जागा त्यांच्या येणार नाहीत. लोकसभेमध्ये सुद्धा जरी त्यांच्या काही जागा निवडून आलेल्या असल्या आणि काही खासदार त्यांचे निवडून आलेले असले तरी विधानसभेमध्ये अगदी इतकंही बहुमत त्यांचं येईल असं अजिबात वाटत नाही. तेव्हा जर महायुतीला फायदा होऊ द्यायचा नसेल आणि मनोज जरांगे पाटील यांना उमेदवार देऊ द्यायचे नसतील तर मनोज जरांगे पाटील हे नाव जर समोर आलं तर काँग्रेससुद्धा सपोर्ट करू शकते. दुसरं असं की दोन दिवसापूर्वी पृथ्वीराज चव्हाण हे स्वतः अंतरवाली सराटीमध्ये गेलेले आपण बघितलेले होते. त्यांच्यामध्ये आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये नेमकी चर्चा काय झाली ही अजूनही गुलदस्त्यात आहे किंवा बाहेर आलेली नाही. काही एक दोन मुद्दे बाहेर आले, मात्र त्यालाही पुष्टी अजून कुणी दिलेली नाही. तेव्हा मग पृथ्वीराज चव्हाण नेमके कशासाठी गेलेले होते आणि पृथ्वीराज चव्हाण अशाच पद्धतीची तर काही चर्चा करण्यासाठी गेलेले नव्हते ना, यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. तेव्हा आपण निश्चितपणाने म्हणू शकतो की महायुतीला जर पाडापाडी झाली तर महायुतीचा तोटा होणार आहे, महाविकास आघाडी येणार आहे. मात्र मनोज जरांगे पाटील आता पाडापाडीच्या मनस्थितीमध्ये नाही, ते उमेदवार देण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. तशा पद्धतीची चाचपणी त्यांची चालू आहे आणि तशाच पद्धतीनं जर मग उमेदवार द्यायचं जर ठरलं तर उमेदवार द्यायचं ठरल्याच्या नंतर सगळ्यात मोठा तोटा कोणाचा होणार आहे तर तो महाविकास आघाडीचा होऊ शकतो. आणि मग हे उमेदवार देण्यापासून त्यांना जर रोखायचं असेल आणि जे जनतेची भावना किंवा जनभावना जी सध्या आहे आणि जी मनोज जरांगे पाटील यांची जी लोकप्रियता आहे त्याचा उपयोग जर करून घ्यायचा असेल तर कदाचित माननीय शरदचंद्र पवार यांच्या डोक्यामध्ये कदाचित अशा पद्धतीचा मुद्दा येऊ शकतो, जो दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेंना ज्यांनी मुख्यमंत्री बनवून दाखवलेलं होतं आणि आपल्या जास्त जागा निवडून न येताही सरकार स्थापन करून दाखवलेलं होतं, ते शरद पवारांच्या डोक्यामध्ये जर अशी काही कल्पना जर असेल तर मी मांडलेला मुद्दा अस्तित्वात येऊ शकतो, तशा पद्धतीने विचार होऊ शकतो. आणि त्याच्या पलीकडेही जाऊन जर बोलायचं झालं तर असं का होऊ नये? खरं म्हणजे स्वतः नरेंद्र मोदी हे जर एखाद्या ठिकाणी सभेला जर गेले तर त्यांची गर्दी आणि मनोज जरांगे पाटील यांची गर्दी याची जर तुलनात्मक जर अभ्यास करायचा जर झाला तर मनोज जरांगे पाटील यांची गर्दी शंभर टक्के ही खूप मोठ्या प्रमाणात असते आणि या ठिकाणी कुठलीही लोकं पैसे देऊन आणलेली नसतात. मनोज जरांगे पाटील यांची लोकप्रियता आणि त्यांचा सपोर्ट, जनतेतून त्यांना मिळणारा सपोर्ट, लोकसभेमध्ये त्यांना मिळालेला सपोर्ट आणि आत्ता सध्यासुद्धा त्यांची जी वेगवेगळी आंदोलनं सुरू आहेत किंवा वेगवेगळ्या गोष्टी सुरू आहेत, मध्ये शांतता मोर्चे संपल्यानंतर आत्ता ते काहीतरी घोंगडी बैठका आयोजित करणार आहेत आणि प्रत्येक मतदारसंघ विधानसभेच्या मतदारसंघात जाऊन चाचपणी करणार आहेत आणि त्यांना मिळणारा प्रतिसाद जर बघितला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सपोर्ट आणि जास्त लोकांचा सपोर्ट जर कोणाला आहे तर तो मनोज जरांगे पाटील यांनाच आहे. मग अशा पद्धतीनं जर काही विचार जर झाला तर कदाचित महाविकास आघाडीचं जे स्वप्न आहे सत्तेमध्ये येण्याचं ते अगदी सहजपणे येऊ शकतात. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील हे आरक्षणाचा प्रश्न स्वतः सत्तेमध्ये जाऊनही सोडू शकतात, अशा अनेक प्रश्न उपस्थित होऊ शकतात. यावरती अजून फार मोठी चर्चा होणं कदाचित सुरू होईल. अजून हा मुद्दा प्राथमिक अवस्थेमध्ये आहे, मात्र हा मुद्दा अगदी सहजपणे घेऊन मी पुढे आलेलो नव्हतो. माझे अनेक मुद्दे होते मी ज्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलेले आहेत आणि मी थेट सवाल केला होता की महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा मनोज जरांगे पाटील असावेत का, याचं विश्लेषण मी करण्याचा प्रयत्न केला. हा मुद्दा फार वेगळा होता आणि वेगळा मुद्दा फार विश सविस्तर मांडण्याचा मी प्रयत्न केला. हा मुद्दा आणि हा विषय आपल्याला जर खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.